घरी चहाचा मसाला आज व्हिडिओ बनवायचा. तर इथे आहे ना मी लागणारे साहित्य आहेत. इथं सुंठ आहेत, 3 पीस आहेत. इथे दालचीन आहेत, 2 आहेत दालचीन. इथे वेलची घेतलेली आहे, वेलची 3 चमचा आहे. इथे लवंग आहे, लवंग 1 चमचा आहे. आणि इथे काली मिरी आहे, काली मिरी अर्धी चमचा. आणि इथे जायफळ आहे, हा पूर्ण एक होता, मी तोडून घेतला. इथे खलबत्ता घ्यायचा, त्याच्यामध्ये सून टाकायचं, कारण हे आहे ना मिक्सरला थोडं पिसायला होत नाही, जार जातं पिसायला. तर हे तोडून घ्यायचं, त्याच्यामध्ये जायफळ टाकायचा. हे सूंड बघा टेचून असा घेतलेला आहे, तो आपण या मिक्सरला लावायचा. हा मसाला काय भाजायचा वगैरे काही नाही, फक्त मिक्सरला जेवढं होईल ना तेवढं फिरवून घ्यायचं. दालचीन आहे 2, अर्धी चमचा काली मिरी, 1 चमचा लवंग आहे आणि वेलची इथं 3 चमचा आहे. हे आपण आहे काय करायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं, जास्त पण नाही. इथे मिक्सरला बघा मसाला वाटून घेतलेला आहे, पूर्णपणे असा छान वाटलेला आहे. आणि तरी पण आपण चहा तर घालूनच घेणार आहोत. आता ह्या मसाल्याची आपण कशी चहा बनवायची, किती प्रमाणात टाकायची ती दाखवते. आणि पॅक डब्बा असेल काचेचा त्याच्यामध्ये ठेवायचा, हा 1 ते 1.5 वर्ष टिकेल. इथे बघा गॅसवर मी आहे ना चहाचा भांडा ठेवलेला आहे, तर 1 पेला पाणी घेतलेलं आहे. इथे 1 चमचा चहा पावडर टाकायची. आपण 1 कप पाणी टाकलेलं आहे, 1 चमचा चहा पावडर टाकलेला आहे. आणि हे आहे ना 1 कप पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 कप दूध टाकायचं आहे. मग 2 कपाच्या मापाने ही 1 चमचा टाकायची. तुम्ही जर 1 कप चहा बनवले तर पाव चमचा टाकायची, पण ही 1 चमचा टाकलेली आहे 2 कपाच्या मापाने. इथे आपण साखर टाकायची, 1 चमचा साखर. तुम्हाला कधी पण चहा बनवायची असेल ना तर दूध गरम करून नाही घ्यायचा, थंडा दूध घ्यायचा. नक्की तुम्ही ही माझी टिप्स वापरा. इथे 1 कप दूध टाकायचं. पूर्णपणे बघा चहाला छान अशी इथं उकळी आली आणि एकदम घट्ट आणि खुशबू सुटलेला आहे. इथे गॅस बंद करायचा. आपण आहे ना चहा ओतून घ्यायची.
इथे बघा, मी बोललेली ना की 2 कप होणार, 1 कप पाणी ठेवलं तर 2 कप चहा, तर बरोबरच मापात 2 कप चहा झालेली आहे पूर्णपणे इथे. आणि चहा एकदम कडक आहे, कलर पण एकदम सुरेख आलेला आहे. इथे बघा, पूर्णपणे आपली 2 कप चहा झालेली आहे आणि कलर बघा आणि एकदम घट्ट आहे. इथे आपला चहाचा मसाला आहे, घरगुती मसाला आहे. पूर्णपणे रेसिपी बघा. अशी एक डब्बी घ्यायची काचेची, स्वच्छ धुवायची, कोरडी करायची आणि ढाकण पाहिजे पॅक असं, आणि पूर्णपणे अशी बॉटल भरायची. तुम्हाला जितकं ठेवायचं आहे तेवढी ठेवते ती, खराब होत नाही आणि चव तर एक नंबर लागते. आपल्या घरच्या घरी साहित्य आणि घरगुती मसाला एक नंबर आहे. पूर्ण माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा बरं. इथे बघा, पूर्णपणे एक डब्बा बरणी भरलेली आहे आणि इतका उरलेला आहे. तर असं पूर्णपणे असं ढाकण लावायचं. इथे चहाचा व्हिडिओ आणि घरगुती मसाला पूर्णपणे व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पूर्णपणे व्हिडिओ इथे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. पण इथे चहा मी पिते. धन्यवाद.